आपल्याला माहिती आहे की प्रकाश हा ऊर्जेचा एक प्रकार आहे. प्रकाशाविना संपूर्ण जगात अंधार होईल. प्रकाशाबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी आपण काही उपक्रम करू. चला, हा पुठ्ठा घेऊ. दोन आडव्या रेषा आणि एक उभी रेष काढू. यांच्या छेदनबिंदूवर टाचणीच्या मदतीने एक लहान छिद्र पाडू. आपण खोडरबर वापरू आणि हा घडी घातलेला तुकडा चिकटवू. यामुळे छिद्राची बाजू सरळ उभी राहील. या मोबाईल फोनचा फ्लॅशलाईट वापरू. आपण पहिल्या खोडरबराला प्रकाशासमोर ठेवू. छोट्या छिद्रातून आपण प्रकाश पाहू शकतो. आता इथे दुसरे खोडरबर ठेवू. आपण या छिद्रातून फ्लॅशचा प्रकाश पाहू शकतो का? नाही. आपल्याला ते ॲडजस्ट करावं लागेल. जोपर्यंत आपण छिद्रातून प्रकाश पाहू शकत नाही तोपर्यंत आपण खोडरबर हलवू. तिसऱ्याबद्दल काय? आपल्याला हीच प्रक्रिया पुन्हा करावी लागेल. आपल्याला असे आढळते की जेव्हा सर्व छिद्रे सरळ रेषेत येतात तेव्हाच प्रकाश दिसतो. सर्व छिद्रे सरळ रेषेत आहेत किंवा नाही हे तपासण्यासाठी आपण आलेख कागदाचा देखील वापर करू शकतो. मी जर मधले खोडरबर थोडे वर उचलले तर काय होईल? तुम्ही प्रकाश पाहू शकाल? नाही. हे महत्त्वाचे आहे की सर्व छिद्रे ही एकाच सरळ रेषेत असली पाहिजे, तरच प्रकाश दुसऱ्या बाजूने दिसू शकेल. या प्रयोगातून आपण असे म्हणू शकतो की प्रकाश सरळ रेषेत प्रवास करतो. कागदाऐवजी आपण ही वाकलेली नळी घेऊ. मी हे याप्रमाणे पुठ्ठ्यावर जोडेन. मी जेव्हा ही वाकवेन तेव्हा मी प्रकाश पाहू शकेन का? नाही, कारण नळी सरळ रेषेत नाही. इतर लहरींपेक्षा प्रकाश लहरी जास्त वेगाने प्रवास करतात. क्रिकेट सामना पाहताना तुम्ही पाहू शकता की प्रथम बॅटने चेंडूवर फटका बसलेला दिसतो आणि नंतर त्याचा आवाज ऐकू येतो. प्रकाश ही विश्वातील सर्वात वेगवान गोष्ट आहे. प्रकाश इतका वेगाने प्रवास करतो की एका सेकंदात पृथ्वीभोवती सात वेळा प्रदक्षिणा करू शकेल. ही गोटी उतारावरून सोडल्यास ती सरळ रेषेत पुढे जाते.
परंतु वाटेत लाकडी ठोकळा ठेवल्यास ती उसळी घेऊन मागे येते. जर आपण हा ठोकळा अशा प्रकारे ठेवला तर काय होईल? लाकडी ठोकळ्याला आदळल्यानंतर गोटी वेगळ्या मार्गाने जाते. जेव्हा प्रकाशाची तिरीप आरशावर आदळते तेव्हा ती लाकडाच्या ठोकळ्यावरून उसळी मारणाऱ्या गोटीसारखी परत येते. याला प्रकाशाचे परावर्तन असे म्हणतात. जेव्हा प्रकाश परावर्तित होतो तेव्हा तो दिशा बदलतो. वेगवेगळ्या पृष्ठभागावरून प्रकाश वेगवेगळ्या प्रकारे परावर्तित होतो. जेव्हा प्रकाश किरणे एखाद्या खडबडीत पृष्ठभागावर आदळतात तेव्हा काही प्रकाश पृष्ठभागाद्वारे शोषला जातो. काही प्रकाश किरणे वेगवेगळ्या कोनातून उसळी घेतात, त्यामुळे पृष्ठभाग निस्तेज दिसतो. जेव्हा प्रकाश किरणे गुळगुळीत सपाट पृष्ठभागावर आदळतात तेव्हा सर्व प्रकाश किरणे परावर्तित होतात. ही प्रकाश किरणे आली त्याच दिशेने उसळी घेतात. जेव्हा तुम्ही आरशात पाहता तेव्हा हेच घडते आणि तुम्ही स्वतःचे प्रतिबिंब पाहू शकता. जोपर्यंत पाण्याचा पृष्ठभाग गुळगुळीत असेल तोपर्यंत प्रकाश व्यवस्थित पद्धतीने परावर्तित होतो आणि स्पष्ट प्रतिमा दिसते. जर दगड टाकून पाणी विचलित केले तर सर्व दिशेने प्रकाश परावर्तित झाल्यामुळे प्रतिमा स्पष्ट दिसत नाही. या उपक्रमातून प्रकाश कसा परावर्तित होतो ते आपण समजावून घेऊ. या काळ्या कागदापासून आपण एक चौकोनी नळी बनवू. आपण प्रकाश स्रोत म्हणून फोनवरील फ्लॅशलाईट वापरू. ही कागदी नळी त्याच्या समोर ठेवू. तुम्ही प्रकाश किरणे बाहेर येताना पाहू शकता. याच्या समोर आरसा ठेवला तर काय होईल? आरसा फिरवत असताना प्रकाश किरण सर्व दिशांना परावर्तित होतात. हा आरसा खोड रबराला चिकटवू आणि नळी समोर ठेवू. छोटी फट असलेला कागद नळीसमोर ठेवला तर काय होईल? एक प्रकाश किरण प्रकाशाच्या स्रोतामधून निघताना दिसेल. आपण आता आरसा फिरवू आणि परावर्तित किरणांचे स्वरूप शोधू. एका फटीऐवजी आपण दोन फटी बनवू शकतो आणि परावर्तनाचे स्वरूप आणखी चांगल्या प्रकारे समजावून घेऊ शकतो. आरशाऐवजी चमचा, खोडरबर, गोटी, शार्पनर, पट्टी यासारख्या दररोजच्या वस्तू वापरून हा प्रयोग करून पहा. तुम्ही सांगू शकता का की वरीलपैकी कोणती वस्तू प्रकाश परावर्तित करेल? आपण जर रंगीत प्रकाश वापरला तर काय होईल? रंगांनी काहीच फरक पडत नाही. प्रकाश किरणे त्याच प्रकारे परावर्तित होतात. आता जर तुम्हाला माहिती आहे की आरशाद्वारे प्रकाश कसा परावर्तित होतो, तर या विविध परिस्थितींमध्ये कोणत्या दिशेने प्रकाश परावर्तित होईल याचा अंदाज लावू शकता का? आपण अशा प्रकारे आरसा हलवूया. अरब शास्त्रज्ञ अल्हाझेन यांनी अंधाऱ्या खोलीत सूर्याची प्रतिमा कशी तयार केली जाऊ शकते हे सांगितले. एका भिंतीच्या एका छोट्या छिद्रातून प्रकाश जाऊ दिला, त्यामुळे समोरच्या भिंतीवर सूर्याची एक प्रतिमा तयार झाली. अंधाऱ्या खोलीसाठी लॅटिन भाषेत कॅमेरा ऑब्स्क्युरा असे नाव आहे, म्हणून या उपकरणाला पिनहोल कॅमेरा असे नाव मिळाले. सूर्य आणि रस्ते, निसर्ग यांचे अवलोकन करण्यासाठी पिनहोल कॅमेरा वापरला जातो. एक कुतूहलपूर्ण प्रयोग म्हणून पिनहोल कॅमेरा लोकप्रिय झाला. आपण ए फोर पेपर वापरून पिनहोल कॅमेरा तयार करू. एक बाजू उघडी ठेवून अशा प्रकारे घडी घालून आपण एक खोके तयार करू. टाचणीच्या मदतीने एका बाजूला एक लहान छिद्र करू. कागद अर्धपारदर्शक होण्यासाठी कागदाच्या दुसऱ्या बाजूला थोडे खाद्यतेल लावू. आता हा पिनहोल कॅमेरा मेणबत्ती समोर ठेवूया. आता खोलीतील दिवे बंद करूया. आपण स्क्रीनवर मेणबत्तीची प्रतिमा पाहू शकतो. प्रतिमेच्या स्वरूपाचे बारकाईने निरीक्षण करा. तुम्हाला असे दिसेल की ती सरळ नाही तर उलटी आहे. असे का झाले याचा तुम्ही विचार करू शकता का?
तुमचे मित्र आणि शिक्षकांशी चर्चा करा. एका छिद्राऐवजी तीन छिद्रे असल्यास तुम्हाला काय दिसेल? या कॅमेऱ्याच्या सहाय्याने तुम्ही खिडकीची प्रतिमा देखील पाहू शकता. आपण काय शिकलो? आपण प्रकाशाचे स्वरूप अधिक जाणून घेण्यासाठी विविध प्रयोग केले. प्रकाश सरळ रेषेत प्रवास करतो हे आपण पाहिले. साधा आरसा किंवा चमकणारे धातू यासारख्या पृष्ठभागावरून प्रकाश परावर्तित होतो. इतर अनेक पदार्थांद्वारे प्रकाश शोषलाही जातो. मेणबत्तीची प्रतिमा पाहण्यासाठी आपण पिनहोल कॅमेरा देखील तयार केला. स्वाध्याय. खालील वाक्यांमधील रिकाम्या जागा भरून वाक्य पूर्ण करा. प्रकाश हे टिंबटिंब एक रूप आहे. प्रकाश टिंबटिंब रेषेत प्रवास करतो. कोणत्याही प्रकाश स्रोतापासून निघालेले प्रकाश किरण एखाद्या वस्तूच्या पृष्ठभागावर पडल्यावर त्या पृष्ठभागापासून परत फिरतात. याला प्रकाशाचे टिंबटिंब असे म्हणतात. टिंबटिंब ही विश्वातील सर्वात वेगवान गोष्ट आहे.